जिथे सत्य तिथे आम्ही.
सांताक्रूझ पूर्व फेरीवाल्यांचा अतिक्रमणाचा बेबंद धिंगाणा, नागरिकांची प्रचंड हालअपेष्टा. सांताक्रूझ पूर्व मुंबई सांताक्रूझ स्टेशन परिसर, वाकोला ब्रिज, धोबीघाट पट्टा आणि दत्त मंदिर रोड या संपूर्ण भागात फेरीवाल्यांचे अनियंत्रित अतिक्रमण वाढतच चालले आहे. फुटपाथ नामशेष झाले असून आता रस्तेही बेकायदेशीर स्टॉलच्या ताब्यात जात आहेत. दिवसेंदिवस वाढणाऱ्या गर्दीमुळे पादचाऱ्यांना चालणे तर अशक्य, पण श्वास घेणेही कठीण झाले आहे. स्टेशन परिसरात फेरीवाल्यांचा पूर्ण कब्जा. सांताक्रूझ स्टेशन परिसरात सकाळ संध्याकाळचा प्रवास म्हणजे नागरिकांसाठी नरक यातना. पादचारी मार्ग पूर्णपणे बंद पडला असून प्रवाशांना रस्त्यावरूनच धोकादायक वळसा घ्यावा लागतो. लहान अपघाती प्रसंग नेहमीच झाले आहेत. स्थानिक नागरिकांचे म्हणणे, पालिका येते फक्त फोटो घेण्यासाठी, काही तासांनी हेच फेरीवाले पुन्हा जागेवर बसतात, पैसे घेतले जातात आणि त्यांना परत बसवले जाते. वाकोला ब्रिज वाहतुकी कोंडीची भर. वाकोला ब्रिज परिसरात फेरीवाल्यांची संख्या गेल्या काही महिन्यात दुपटीने वाढली आहे. बेकायदा स्टॉल्समुळे वाहतुकीचा सतत अडथळा निर्माण होत आहे. स्थानिक वाहन चालकांचा सवाल, इतक्या गंभीर परिस्थितीत कठोर कारवाई का होत नाही? हे फेरीवाले एवढे बेफाम कोणाच्या पाठीशी? धोबीघाट, दत्त मंदिर रोड फुटपाथसह रस्ताही बंद. भाज्या, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू सर्व काही रस्त्यांच्या मधोमध मांडून व्यापार सुरू असल्याने नागरिकांच्या वाहनांच्या मधून धडपडत वाट काढावी लागत आहे. स्थानिक महिलांचे म्हणणे, मुले घेऊन चालणेही धोकादायक झाले आहे. रस्त्यांचे रूपांतर बाजारात झाले असून परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आहे. पालिका केवळ दिखावा करते का? पोलीस प्रशासन फक्त दिखावा करते का? पालिका कारवाई करीत असल्याचा दावा करते, पोलीस प्रशासन कारवाई करत असल्याचा दावा करते, परंतु प्रत्यक्ष परिणाम शून्यच आहे. एका सामाजिक कार्यकर्त्याचा आरोप, अधिकारी येतात, फोटो काढतात आणि निघून जातात, कायमस्वरूपी उपाययोजना होतच नाही. कारवाईचा हा दिखावा नागरिकांची थट्टा आहे. नागरिकांचा आक्रोश, आमचे हक्क कोणी परत देणार? सांताक्रूझ पूर्वमधील नागरिक पादचारी हक्क गमावून बसले आहेत. महिला, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी सर्वजण दररोज धोक्याने रस्त्यावर मार्ग काढतात. नागरिकांचा थेट प्रश्न, पालिका फक्त दंड वसुलीपुरती आहे का? पोलीस प्रशासन फक्त पैसे वसुली करता आहेत का? सुरक्षित फुटपाथ व मोकळा रस्ता देणे त्यांचे कर्तव्य नाही का? रिपोर्टर श्री संदीप बाजीराव भोसले, भारतीय लोकसहकार अध्यक्ष, उद्योग आणि सहकार महाराष्ट्र संघटक.